नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवकाली पाच क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे वीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली एक हजार पाचशे क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर सहा हजार सातशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती गंगापूर आवकाली आहे वीस क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये जात आहे काळी तूर. पुढील बाजार समिती लातूर आवकाली तीनशे सहासष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये जात आहे लाल तूर.